कोणी ढकलून दिले आणि आपल्या घरात कटकारस्थानं कोण करतंय हे त्यांना पाहायचं असतं. तर आता इथे ही जानकी जी आहे ती आईंकडे म्हणजे सुमित्राकडे एक काढ्याची बॉटल म्हणून घेऊन आलेली असते आणि ती आजींसमोर सुमित्राला सांगत असते की आई, हा जो काढा आहे ना तो मी नानांसाठी आणला आहे आणि आई तुम्हाला माहीत आहे का, या काढ्याने आपले नाना बोलायला लागतील, आपले नाना बरे होतील. तर आता इथे ही जी सुमित्रा आहे ती म्हणते की जानकी, हे खरं आहे, खरंच आपले नाना बोलायला लागतील? तर आता जानकी जी आहे ती म्हणते की फक्त बोलायला नाही लागणार, ते आता त्यांना जिन्यावरून कुणी ढकललं हे सुद्धा सांगणार. तर आता असं म्हटल्यानंतर ही जी आजी आहे ती ऐकत असते. तिला आता खूप भीती वाटते की जर खरंच नानांनी जिन्यावरून त्यांना कोणी ढकललं हे सगळ्यांसमोर सांगितलं तर ऐश्वर्या आता सगळ्यांचंच नाव घेईल आणि ऐश्वर्याचं सगळं काही सत्य घरच्यांना समजेल. कारण आता ही जी ऐश्वर्या आहे ती आजीची लाडकी आहे आणि आता तिला वाटत असतं की आता ऐश्वर्याचं काही खरं नाही आहे, आता तर सगळं काही कळेल. तर <clears throat> म्हणूनच आता जानकी जी आहे ती जी बॉटल जी आहे ती म्हणते की मी आता ही जी याची बॉटल आहे ना ती आता काढ्याची बॉटल नानांच्या रूममध्ये ठेवून येते, म्हणजे कसं आपण नानांना रोज सकाळ संध्याकाळ देऊ शकतो. तर सुमित्रा जी आहे ती म्हणते की ठीक आहे, पण जानकी मला आठवण नाही राहिली तर तू तरी देत जा हां. तर जानकी म्हणते की हो आई, <clears throat> मी जर नानांना जिन्यावरून ढकलले ना तर मलाच त्यांची जबाबदारी आता घ्यावी लागेल, असंही आता ती म्हणते आणि तिथून आता ती नानांच्या रूममध्ये जाते आणि नानांच्या रूममध्ये जाऊन ती काड्याची बॉटल तिथे ठेवून देते. अशी ठेवते की ती कोणालाही लगेच दिसेल. त्यानंतर आता ही जी आजी आहे ती खूप घाबरलेली आहे आणि ती आजीला आता असं झालेलं असतं की कधी मी एकदा हे सगळं जाऊन ऐश्वर्याला सांगू. आणि ऐश्वर्याला सांगितल्यानंतर आता ऐश्वर्या तर काय करणार आहे हे आपल्याला माहीतच आहे. तर आता ऐश्वर्याला या आजीने सांगितलंय की जानकीने असा काढा आणला आहे जेणेकरून ते म्हातारा जे आहे ना नाना ते आता बोलायला लागतील आणि ते जर का बोलले तर नाना त्यांना कळेल, सगळ्यांना कळेल की तूच नानांना ढकललं आहे. तर आता ऐश्वर्या म्हणते की काय, ह्या जानकीला ना तर काही कामच नाही आहे, काही ना काही माझ्या मागे करतच राहते. तर आता ऐश्वर्या म्हणते की हे बघा आजी, आता मला इथून उठता येणार नाही. तर आता इथे ही जी ऐश्वर्या आहे ती आजीला काम सांगते, म्हणते की आजी हे बघा, मला तर लागलेलं आहे आणि मी सगळ्यांसमोर उठू शकत नाही, त्याचमुळे आता तुम्हाला माझं काम करावं लागेल. तुम्हाला नानांच्या रूममध्ये जाऊन ती काढ्याची जी बॉटल आहे ती गायब करावी लागेल आणि जर तसं केले नाही तर आपलं सगळ्यांचं भांडं, आपलं सगळ्यांचं पितळ हे उघडं पडेल, असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्याचनंतर आता ही जी आजी आहे ती त्या ऐश्वर्यासाठी आणि तिच्या सारंगसाठी हे सगळं करायला तयार होते. तर आजी जी आहे तर आता लगेचच ती नानांच्या रूममध्ये जाते आणि सगळीकडे पाहत असते की कोण तिला पाहत आहे की नाही पाहत. आजी रूममध्ये जाते आणि ती बॉटल घ्यायला लागते. ती बॉटल घेणार तेवढ्यात आता ही जी जानकी आणि सुमित्रा जी आहे त्या दोघीही जण बाहेर येतात आणि जानकी आता आजीला विचारते की आजी, तुम्ही इथे काय करत आहात आणि तुम्हाला त्या काढ्याचं काय करायचं आहे? तर त्यावेळी आता जानकी जी आहे ती म्हणते की म्हणजे आजी, ही जी काढ्याची बॉटल आहे ना ती तुम्ही इथून गायब करायला आलात हे नक्कीच आहे. पहा आई, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की ही ऐश्वर्या एकटी काही करणार नाही, आजी तिला साथ देत आहेत आणि तिला साथ देत आहेत म्हणून ती काहीही करायला तयार होते. तर आता इथे सुमित्रा जी आहे ती म्हणते की आई, अगं तू काय करतेस हे सगळं आणि नानांना कोणी ढकललंय आणि कोणी नाही तर हे मला आता कळालंच आहे, पण तुला हे सगळं करायची काय गरज होती? माझ्या मागे तू एवढी कटकारस्थानं केली पण मला त्याची खबरसुद्धा लागली नाही. नेहमी माझी जानकी विरोधात, ऋषिकेशच्या विरोधात कानं भरत राहिली आणि मला ते खरं वाटत गेलं. का गं, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला हेच माझं चुकलं का? असं आता इथे सुमित्रा तिला म्हणत असते. तर आता ही जी जानकी आहे ती म्हणते की हे पहा आजी, <clears throat> एकाला सक्क धरायचं आणि एकाला परकं धरायचं असं नसतं चालत. आईंचे तर दोन्हीही मुलं सारखेच आहेत. तर आता इथे ही जी आजी आहे ती म्हणते की नाही, मी फक्त सुमित्राच्या मुलासाठी केलं हे सगळं. तर जानकी म्हणते की सुमित्राचा मुलगा म्हणजे ऋषिकेश आईंचा मुलगा नाही आहे का? तर आता इथे आजी जी आहे ती म्हणते की नाही, आता हा जो ऋषिकेश आहे तो तिचा सावत्र मुलगा आहे आणि मी हे जे काही केले ते फक्त तिच्या सख्या मुलासाठी केले. तर आता सुमित्रा खूप ओरडते आणि म्हणते की गप्प गप्प बस आई, हे बघ मी कधीही असा भेदभाव केलाच नाही, सख्ख आणि सावत्र, नेहमी सगळ्यांना सारखी वागणूक दिली आणि तू काय करत होतीस? अगं माझी आई असूनसुद्धा तू इतकं माझ्याशी कठोर कसं काय वागू शकतेस आणि अशी ती माझ्या मागे एवढे कटकारस्थानं कसं काय करू शकतेस? असा जाब आता सुमित्रा तिला विचारत असते. सुमित्रा म्हणत असते की आता एक क्षणही माझ्या नजरेसमोर राहू नकोस. तर आता ही जी आजी आहे ती रडायला लागते आणि म्हणते की सुमित्रा, हे बघ मी चुकले, मला क्षमा कर, पण मी आता कुठे जाणार? अगं या म्हातारीला कोण पाहणार? तर आता सुमित्रा म्हणते की एवढी सगळी कटकारस्थानं करताना तुला हे नाही आठवलं की तुझ्या लेकीला या सगळ्याचा त्रास होईल? तू का विचार नाही केला? अगं तुझ्यामुळे मी माझ्या रामासारख्या लेकाला वनवासाला पाठवलं. का वागलीस तू माझ्याशी असं? <clears throat> आणि जानकी नेहमी खरं बोलत असताना देखील मी तिलाही घराबाहेर काढलं. हे सगळं फक्त तुझ्यामुळे आणि त्या ऐश्वर्यामुळे झालं आहे. मी तुला कधीही माफ करणार नाही आणि आता इथे राहण्याचा तुझा हक्कही नाही आहे. तू आत्ता निघ आणि कोकणाच्या घरी जा. तर आता ही जी आजी आहे ती म्हणत असते की नाही गं, मला माफ कर, तिकडे कोण बघेल या म्हातारीला. तर आता जानकी जी आहे ती म्हणते की आई, एवढा टोकाचा निर्णय घेऊ नकास. हे पहा, आजी आपल्या इथे राहिलेल्या आहेत आणि आपल्यालाही आजींची सवय झाली आहे, त्याचमुळे आजी इथेच राहणार. पण आजी, तुम्ही मला शब्द द्या की तुम्ही इथून पुढे हे सगळी जे काही कटकारस्थान आहे ते बंद कराल आणि सत्याची साथ द्याल. नक्की द्याल का सत्याची साथ? तर आता ही जी आजी आहे ती या जानकीच्या हातात हात देते आणि म्हणते की जानकी, मला क्षमा कर गं, मी तुझ्या विरोधात खूप काही केलं, पण तरीसुद्धा तू मला माफ केलंस. <clears throat> तर आता जानकी म्हणत असते की हे पहा, चुका होत असतात, पण त्या जर चुका सुधारल्या नाही तर त्याचं काहीच होणार नाही. पण तुम्हाला प्रायश्चित्त झालं आहे म्हटल्यानंतर आता तुम्ही इथून कुठेही जायचं नाही. आपल्याला फक्त आता ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे. तर आता इथे ही जी जानकी आहे ती म्हणते की चला आजी, आपण ऐश्वर्याच्या रूममध्ये जाऊ आणि ऐश्वर्याला जा विचारू. तर आता आजी जी आहे ती म्हणते की चल जानकी, असं म्हणत आता दोघीही जणी ऐश्वर्याच्या रूममध्ये जायला निघतात. तर आता ही जी ऐश्वर्या आहे तिने पिझ्झा वगैरे मागवलेला असतो आणि तिला पिझ्झा खायचा असतो, पण तिच्या लक्षात आलं आहे की तिने आजीला ती बॉटल आणण्यासाठी पाठवलेलं आहे आणि तिचं सगळं लक्ष तिच्याकडेच असतं. इकडे सारंगने पिझ्झा मागवला होता आणि आल्यानंतर तो गरम गरम खाण्याचा सुद्धा सारंगने सुरुवात केली. सारंग ऐश्वर्याला विचारत होता की ऐश्वर्या, तुम्ही पिझ्झा खा ना, तो थंड होईल, मग नंतर चांगला नाही लागणार. तर आता ऐश्वर्या जी आहे ती म्हणते की सारंग, तूच खा, तूच खा, मला भूक नाही आहे. माझं एक काम आहे ते मी आजींना सांगितलं आहे आणि ते काम झाल्याशिवाय माझ्या घशाखाली घास जाणार नाही. तर आता हा जो सारंग आहे तो इथे ऐश्वर्याला एकही विचारत नाही. एकदा विचारल्यानंतर पुन्हा नंतर विचारतसुद्धा नाही आणि तो सगळा काही पिझ्झा खायला सुरुवात करतो आणि त्या पिझ्झ्यातला फक्त एकच तुकडा तिच्यासाठी ठेवतो. आणि आता इकडे तो खातच असतो, तेवढ्यात इथे जानकी आणि या आजी येतात. आता आजी जानकी म्हणते की काय गं, तुला जे काही तू काम सांगितलं होतं ते झालं का? तर आता ऐश्वर्या जी आहे ती गप्पच बसते.
तर जानकी जी आहे ती सारंगला सांगू लागते की या ऐश्वर्याने आज काय केलं आहे भाऊजी, तुम्हाला माहीत आहे का? तर आता हा जो सारंग आहे तो म्हणतो की काय केलं ऐश्वर्याने? तर त्यावेळी आता जानकी जी आहे ती सांगू लागते, मी ना नानांसाठी एक काढा आणला होता आयुर्वेदिक, जेणेकरून आपले नाना बोलायला लागतील आणि मी तोच काढा त्यांच्या रूममध्ये ठेवला होता, जेणेकरून सकाळ संध्याकाळी त्यांना तो काढा देता येईल. तर आता हा जो सारंग आहे तो म्हणतो की मग काय झालं? तर आता इथे ही जी जानकी आहे ती म्हणते की तुमच्या बायकोने आजीला सांगितलं की त्या काढ्याची बॉटल गायब करा, म्हणजे जेणेकरून नानाला कधीही बोलता येऊ नये आणि ही अशी कटकारस्थानं ती नेहमीच करते. सारंग भाऊजी, तुम्ही विश्वास ठेवा आणि माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही आजीलाही विचारा. तर त्यानंतर आता इथे हा जो सारंग आहे तो म्हणतो की हो सांगा मला ऐश्वर्या, तुम्ही हे सगळं केलं? तर त्या ऐश्वर्या म्हणते की काय सारंग, मी असं वागेल का कधी? नाही, मी असं कधीही नाही वागणार. हे पहा, मी असं काहीही आजीला सांगितलं नाही. आजीने ते मनानेच बॉटल आणायला गेले असतील. तर आता इथे ही जी आजी आहे ती म्हणते की काय, मी ती बॉटल का चोरू आणि मी असं का वागू? हे बघ जानकी, ही ऐश्वर्या खोटं बोलत आहे. तर आता जानकी म्हणते की आजी, मला हे सगळं आधीपासूनच माहीत आहे, पण तुम्हाला माहीत नव्हतं. तुम्हालाही तिचं खरं रूप कळलं पाहिजे आणि त्यासाठीच मी तुम्हाला इथे घेऊन आली आहे. तर आता इथे ही जी ऐश्वर्या आहे तिने बाजी पलटली आहे. तिने चूक केलेली असूनसुद्धा तिने आता सगळं काही आजीवर ढकललेलं आहे. आजी म्हणत असते की हे बघ सारंग, हिनेच मला बॉटल आणायला सांगितली होती आणि आता नाही म्हणतीये. तुझा आजीवरती विश्वास आहे ना? हीच मला सगळं काही सांगत होती आणि आता हीच नाही म्हणतीये. हे बघ सारंग, मी आता या ऐश्वर्याची कधीही साथ देणार नाही, कारण हिने मलाच तोंडावर पाडलं आहे. हिचीच एवढ्या दिवस साथ देऊनसुद्धा हिने एका क्षणात माझी साथ सोडली, असं आता इथे ती आजी म्हणत असते. तर आता सारंग जो आहे तो म्हणतो की ऐश्वर्या, काय हे सगळं काय आहे ऐश्वर्या? मी काय काय ऐकतो आहे? माझ्या नानांना तुम्ही बरं होऊ देत नाहीयेत, म्हणजे हे जे काही झालंय ते सगळं तुम्ही मुद्दामून करतायत. तर आता ही जी जानकी आहे ती म्हणते की सारंग भाऊजी, मग यावरूनच तुम्ही समजून घ्या की नानांचं बरं आणि नानांचं वाईट हे कोणाला हवंय आणि कोणाला नको ते यावरून स्पष्ट होतंय ते. तर त्यावेळी आता सारंग जो आहे तो तिच्यावरती खूप भयंकर चिडलेला आहे की तुम्ही एवढी मोठी चूक केली, माझ्या नानांना मारण्याचा प्रयत्न केला आणि माझे नाना बरे व्हावे म्हणून तो काढासुद्धा तुम्ही लपवून ठेवायला सांगितला. तर त्यानंतर आता जानकी जी आहे ती तिथून निघून जाते.
जानकी गेल्यानंतर आता हा जो सारंग आहे तो तिच्याशी एका शब्दाने देखील बोलत नाही. तर आता ही जी ऐश्वर्या आहे ती म्हणते की सारंग, हे पहा, माझ्याशी बोला तुम्ही. ही जी जानकी आहे ना ती तुम्हाला फसवते, ती तुम्हाला ती तुमच्याकडे ओढणं म्हणजे तिला असं वाटतं की आजी त्यांच्या साईडने झाली आहे म्हटल्यानंतर तुम्हीसुद्धा लवकरात लवकर तिच्या साईडने व्हाल. हे पहा, मी असं काहीही केलेलं नाही आहे. हे सगळं कटकारस्थान जानकीचे आहेत. तुम्हाला माहीत आहे ना तिचा स्वभाव. हे पहा, मला असं वाटलं की जानकीने त्या ह्याच्यात काढ्यामध्ये काहीतरी मिक्स केलं असेल, काहीतरी औषध वगैरे मिक्स केलं असेल आणि म्हणूनच मला असं वाटत होतं की नानांनी तो काढा पिऊ नये आणि त्यासाठी मी सांगितलं होतं की आजींना की ती बॉटल लपून ठेवा. पण पहा ना किती मोठा गैरसमज झाला आहे. तुम्हाला माहीत आहे की मी कशी आहे कशी नाही. तर आता सारंग तिचं ऐकत नसतो. तर आता ही जी ऐश्वर्या आहे ती रडायला लागते आणि ती इमोशनल होऊन त्याला आता ब्लॅकमेल करते. आणि इमोशनल झाल्यानंतर हा जो सारंग आहे तोही खूप इमोशनल फुल आहे. तोही लगेचच तिच्याकडे हे करतो <clears throat> आणि तिला सांगतो की हे पहा ऐश्वर्या, तुम्ही रडू नका, काहीही झालं तरी मी तुमची साथ सोडणार नाही. तर <clears throat> Aishwarya जी आहे ती म्हणते की सारंग, अहो तुम्ही आता माझी साथ सोडली आणि असं कसं बोलता की साथ सोडणार नाही, असं नसतं. आजी आता माझ्या बाजूने नाही आहे, आता मी एकटी पडावी म्हणून जानकी हे सगळं करत आहे, तुम्हाला कळत का नाही आहे, असं आता इथे ती त्याला समजावत असते.